तिकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आरोपांचा पाऊस पाडून जेरीस आणणारे भाजपचे नेते किरीट सोमय्या ते स्वतःच अडचणीत आले I N S Vikrant निधी प्रकरणामुळे. पण उच्च न्यायालयानं सोमय्या यांना अटकेपासून संरक्षण दिलं आणि चौकशीला हजर राहण्याचे आदेशही दिले आणि आता किरीट सोमय्या मुंबईत अवतरले.
आयएनएस विक्रांत निधी अपहार प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यात भाजपचे नेते किरीट सोमय्यांना मुंबई उच्च न्यायालयाकडून तात्पुरता दिलासा मिळालाय. कोर्टानं अटकेच्या कारवाईपासून अंतरिम संरक्षण देत पोलिसांसमोर चौकशीला हजर राहण्याची सूचना केली आहे.
सोमय्यांचं anticipatory bail application interim relief Kirit सोमय्याजींना मिळालं आहे. हायकोर्टचे सिनियर काउन्सिल ॲडव्होकेट अशोकजी मुंदरगी किरीट सोमय्यासाठी उभे होते आणि हायकोर्टने इंटरिम रिलीफ किरीट सोमय्याजींना I N S Vikrant या मॅटरमध्ये दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की अठरा तारीखपासून चार दिवस सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत ते ई ओ डब्ल्यूमध्ये जातील आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये कोऑपरेट.
विक्रांत बचाव मोहिमेच्या नावाखाली सोमय्यांनी सत्तावन्न कोटींचा अपहार केल्याचा आरोप शिवसेनेचे नेते संजय राऊतांनी केला. त्यानंतर सोमय्या आणि त्यांच्या मुलाविरोधात ट्रॉम्बे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल झाला. तेव्हापासून सोमय्या आउट ऑफ रीच होते. दरम्यान कोर्टाकडून दिलासा मिळाल्यानंतर सोमय्यांनी पुन्हा घोटाळेबाज सरकारविरोधात आमचा लढा सुरू राहील अशी प्रतिक्रिया दिली. शिवसेना खासदार संजय राऊतांचा इगो जपण्यासाठी राज्य सरकारनं सोमय्यांवर खोटे आरोप केले, त्यामुळे असत्यमेव जयते म्हणणाऱ्यांना ही चपराक असल्याची प्रतिक्रिया भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी दिली आहे. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र पुन्हा एकदा सोमय्यांवर निशाणा साधलाय.
असं स्पष्ट म्हणायचं आहे की संजय राऊतांचा इगो जपण्यासाठी या राज्य सरकारने किरीट सोमय्या आणि नील सोमय्यांवरती खोटे आरोप केले, परंतु न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. न्यायदेवतेने किरीट सोमय्यांना न्याय दिलाय आणि पुढे जाऊन देखील देतील. आणि कोर्टाने जे स्पष्टपणे म्हटलंय यामध्ये सरकारची द्वेषबुद्धी ही पुन्हा एकदा दिसून आली आहे. आणि जे म्हणत होते की बाप बेटे जेलमध्ये जातील त्यांना देखील आज कोर्टाने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
कोर्टाकडून दिलासा मिळाला असला तरी सोमय्यांना अठरा एप्रिल पासून सलग चार दिवस चौकशीसाठी पोलिसांसमोर हजर राहावं लागणार आहे. त्यामुळे पोलिसांच्या चौकशीत काय निष्पन्न होतं आणि महाविकास आघाडीचे नेते आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ajit Mandre, news eighteen Lokmat, Mumbai.